स्टील उद्योग, विडी उद्योग, शेतीवर आधारित उद्योगधंदे, दाल मिल, बी बियाण्यांचे उद्योगधंदे यासाठी प्रसिद्ध असलेला जालना जिल्हा आता मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनामुळे प्रकाश झोतात आलेला आहे. मराठा आरक्षणाच्या निमित्ताने मनोज जरांगे यांच्यासारखा प्रामाणिक आणि जनसामान्यातील नेतृत्व निर्माण झाले आहे. त्यातच त्यांनी आता jalana Loksabha निवडणूक लढवावी यासाठी विजयी करण्याची जबाबदारी मराठा समाज घेईल अशी चर्चा दबक्या आवाजामध्ये सुरू आहे. शिवसेनेचे अर्जुन खोतकर यांनी याआधीच तलवार म्यान केली असली तरी ते नेहमी दानवे यांनाच मदत करणारे नेते म्हणून ओळखले जातात. त्यामुळे जर लोकसभेचा सामना दानवे विरुद्ध जरांगे असा झाला तर लोकसभा मतदारसंघाची काय परिस्थिती राहील, चला समजून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, केंद्रीय मंत्री ravsaheb danve यांनी गेली वीस वर्षे लोकसभा मतदारसंघाचा एक हाती गड राखलेला आहे. म्हणून विद्यमान खासदार आणि केंद्रीय मंत्री असलेले ravsaheb danve यांना पराभूत करण्यासाठी त्याच तोडीचे नेतृत्वाची गरज आहे. परंतु गेल्या वीस वर्षामध्ये ravsaheb danve यांना टक्कर देईन असे नेतृत्व उभे राहू शकले नाही, किंबहुना ते उभे राहू दिले गेले नाही. म्हणून केंद्रीय मंत्री असलेले ravsaheb danve यांना जर पराभूत करायचे असेल तर मनोज जरांगे यांच्याकडे बघितले जात आहे. राज्यात आणि केंद्रात भाजपाची सत्ता असून देखील राज्यात मोठ्या संख्येने असलेला मराठा समाजाला आरक्षणासाठी संघर्ष करावा लागत आहे आणि यातूनच निर्माण झालेला सत्ताधाऱ्यांविषयीचा रोष यामुळे केंद्रीय मंत्री असलेले ravsaheb danve यांना ही निवडणूक कठीण जाईल अशी चर्चा मतदारसंघात आहे. मित्रांनो, आता दोन हजार चोवीस सालच्या सार्वत्रिक निवडणुकीत देखील भाजपाकडून जालना मतदारसंघात ravsaheb danve यांच्याच नावाची चर्चा सुरू आहे. परंतु जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी निर्माण केलेले आंदोलन याची देशभर चर्चा झाली. मराठा समाजाला आरक्षण हवे असेल तर मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलकांची भूमिका बाजूला ठेवून राजकारणामध्ये उतरावे आणि jalana Loksabha निवडणूक लढवावी असा स्वर मराठा समाजातील काही आंदोलकांनी लावला आहे. यापुढे जाऊन मनोज जरांगे पाटील यांनी राज्यभर आंदोलक विविध निवडणुकीमध्ये उभे करावे. त्यांनी एखाद्या मतदारसंघामध्ये दगड जरी उभा केला तर त्याला समाज मतदान करेल अशी भावना काही आंदोलकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील हे jalana Loksabha मतदारसंघातून निवडणुकीला जर उभे राहिले तर केंद्रीय मंत्री ravsaheb danve यांच्यासमोर एक मोठे आव्हान उभे राहू शकते. ravsaheb danve यांची राजकीय कारकिर्दीकडे आपण थोडक्यात नजर टाकूया. दानवे हे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस असे पाच वेळा ते खासदार झाले आहेत. तसेच दानवे केंद्रीय ग्राहक हक्क, अन्न व नागरी पुरवठा राज्यमंत्री आणि आता रेल्वे राज्यमंत्री पदाची धुरा सांभाळत आहे. jalana Loksabha मतदारसंघाचा जर इतिहास आपण जर बघितला तर जनता पक्षाकडून एकोणीसशे सत्याहत्तर ते ऐंशी साली पुंडलिक हरी दानवे यांनी सहावी लोकसभा लढवली होती आणि त्यात ते जिंकले सुद्धा होते.
एकोणीसशे ऐंशी ते चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणनव्वद मध्ये काँग्रेस आयचे बाळासाहेब पवार त्यावेळी विजयी झाले होते. एकोणीसशे एकोणनव्वद ते एक्क्याण्णव साली भारतीय जनता पक्षाचे पुंडलिक हरी दानवे पुन्हा एकदा लोकसभेमध्ये पोहोचले होते. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव सालच्या निवडणुकीत काँग्रेसचे अंकुशराव टोपे विजयी झाले होते आणि अकराव्या लोकसभेतून भाजपाचे एकोणीसशे शहाण्णव ते अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव उत्तमसिंग पवार आणि तेराव्या लोकसभेपासून म्हणजेच एकोणीसशे नव्याण्णव पासून निर्विवादपणे भाजपाचे ravsaheb danve पाटील विजयी होत आले आहे. jalana Loksabha मतदारसंघाची विद्यमान स्थिती जर बघितली तर त्यामध्ये विद्यमान स्थितीमध्ये जालना मतदारसंघामध्ये जालना आणि छत्रपती संभाजीनगर या दोन्ही जिल्ह्यांचे मिळून तीन तीन विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. विद्यमान स्थितीमध्ये भाजपाचे तीन, शिवसेनेचे दोन आणि काँग्रेसचा एक आमदार आहे. जालना मतदारसंघ हा भाजपाचा बालेकिल्ला मानला जातो. नवव्या लोकसभा निवडणुकीपासून ते आतापर्यंत या मतदारसंघात भाजपाची सत्ता आहे. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत ravsaheb danve यांनी काँग्रेसचे उमेदवार विलास अवताडे यांचा पराभव केला होता. जालना जिल्ह्यातील जालना, बदनापूर, भोकरदन विधानसभा मतदारसंघ तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड, फुलंब्री व पैठण विधानसभा मतदारसंघ यांचा यामध्ये समावेश होतो. या सहाही मतदारसंघात मराठा समाज मोठ्या प्रमाणात राहत आहे. मराठा समाजाच्या मतांच्या जोरावर दानवे यांनी आतापर्यंत पाच वेळा हा गड राखला आहे. मात्र या मतदारसंघातील Manoj jarange यांनी मराठा समाज हा मराठा आरक्षणाच्या भावनिक मुद्द्यावर आपल्या बाजूने उभा केला आहे. तर इतर समाज सुद्धा काही प्रमाणात Manoj jarange Patil यांच्या मराठा हक्काच्या मुद्द्यावर सोबत असल्याचे चित्र आहे. यामुळे आगामी लोकसभा निवडणूक जर दानवे विरुद्ध जरांगे झाली तर दानवे यांना नक्कीच फटका बसेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. म्हणून Manoj jarange यांनी आरक्षणाचा भावनिक मुद्दा करून निवडणूक लढवली तर त्यांना मतदारांची साथ मिळू शकते असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. मित्रांनो, सलग पाच वेळा jalana Loksabha मतदारसंघातून विजयी होणारे भारतीय जनता पार्टीचे नेते व केंद्रीय राज्यमंत्री ravsaheb danve यांना आव्हान देऊ शकेल अशा सक्षम उमेदवाराची महाविकास आघाडीकडे वनवा आहे. यातूनच विरोधी पक्षाकडून सक्षम उमेदवारांचा शोध सुरू असतानाच जरांगे हा सक्षम पर्याय होऊ शकतो ही चर्चा जालन्यातील आघाडीच्या नेत्यांमध्ये आहे. तसेच जरांगे आणि मराठा समाजावर झालेल्या लाठी हल्ल्याची सहानुभूती मिळवण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी जरांगे यांची भेट घेतली होती. तसेच परंपराने हा मतदारसंघ आघाडीतील काँग्रेस पक्षाकडे आहे. मात्र हा मतदारसंघ राष्ट्रवादीने अथवा प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने आपल्याकडे घेतला आणि जरांगे पाटील यांचे मन वळून उमेदवारी दिली तर या मतदारसंघामध्ये लोकसभेचे चित्र वेगळे असेल असे बोलले जात आहे. मित्रांनो, ravsaheb danve हे निवडणुकीच्या राजकारणामध्ये वाकबगार नेते म्हणून मानले जातात.
एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते पहिल्यांदा लोकसभा सदस्यपदी निवडून येण्यापूर्वी दोन वेळेस ते भोकरदन विधानसभा मतदारसंघामधून निवडून आले होते. भाजपासोबत विरोधी पक्षातील अनेक लहान मोठे नेत्यांशी, त्यातही काँग्रेसमधील पुढाऱ्यांशी त्यांचे सलोख्याचे संबंध राहिले आहेत. गेल्या निवडणुकीपर्यंत शिवसेना त्यांच्यासोबत होती. यावेळी शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांच्यासोबत असणार नाही. या नवीन राजकीय समीकरणाने भाजप म्हणजे ravsaheb danve यांची मते किती कमी होतील याचे राजकीय आखाडे बांधणे सुरू आहे. सलग पाच वेळा निवडणुकीत पराभवामुळे काँग्रेस पक्षातील जनसामान्यातील प्रतिमा पराभूत होणारा पक्ष अशीच झालेली आहे आणि म्हणून ravsaheb danve यांच्या विरुद्ध जरांगे पाटील हे उमेदवार दिले गेले तर राज्यातील ही सर्वात चुरशीची निवडणूक होईल यात शंका नाही. मित्रांनो, jalana Loksabha मतदारसंघामध्ये ravsaheb danve आणि जरांगे पाटील हे जर एकमेकांसमोर उभे राहिले तर यांच्यामध्ये कोण निवडून येईल ते खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.